नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 22 जुलै सायंकाळचे साधारण 6:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. त्यापूर्वी जर आपण काल सकाळ 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूरच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झाला. बाकी राहिलेल्या विदर्भाच्या भागांमध्ये हलक्या पावसाच्या नोंदी झालीत. त्यासोबत मराठवाड्याच्या दक्षिण भागांमध्ये लातूर, त्याचबरोबर नांदेडच्या भागांमध्ये किंवा इकडे परभणीचा थोडासा भाग असेल, हलका मध्यम ते थोडासा जोरदार पाऊस झालेला आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार तर एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी झाली. त्यानंतर पुण्याचा घाटाकडील भाग असेल मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, नाशिक घाटामध्ये मुसळधार पाऊस, तर सातारा आणि कोल्हापूरच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसासह अतिवृष्टीची सुद्धा नोंद झालेली आहे. त्यासोबतच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम ते जोरदार, खास करून कोल्हापूरच्या बऱ्याच भागांमध्ये जोरदार किंवा काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाच्या नोंदी झाल्यात. मात्र हा पाऊस पूर्वेकडील पर्जन्यछायेच्या भागात जसा पुढे गेला तसा कमी झालेला आहे. यानंतर जर आपण सध्याची स्थिती पाहिली तर कमी दाबाचं जे क्षेत्र आहे ते साधारणतः मध्य प्रदेशच्या पूर्व भागांपर्यंत पोहोचलेलं आहे. मान्सूनचा आस असल्यामुळे पट्टा यातूनच गेला आणि त्यामुळे पाहू शकता त्याच्या आसपास हे बऱ्यापैकी पावसाचे ढग दाटलेले आहेत. खास करून कमी दाबाच्या पश्चिम आणि दक्षिण भागांमध्ये अजूनही चांगल्या पावसाचे ढग आहेत. सोबत ऑफशोर ट्रफ आपल्या महाराष्ट्र किनारपट्टीपासून ते इकडे कर्नाटक किनारपट्टीपर्यंत खूप जास्त सक्रिय आहे, त्यामुळे किनारपट्टीला सुद्धा पावसाचा जोर हा टिकून आहे. जर आपण पाहिलं की सध्या पावसाचे ढग कुठे आहेत तर इकडे चंद्रपूरचे उत्तरेकडील भाग, गडचिरोलीच्या उत्तर भागांमध्ये सकाळपासूनच पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे आणि अजूनही या ठिकाणी पाऊस संततधार असा चालूच आहे. त्यामुळे या ठिकाणी जनजीवन तर विस्कळीत झालेलं आहे. सोबतच स्थानिक पातळीवरती पुराचा धोका गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळतोय. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्ध्याच्या इतर भागांमध्ये सुद्धा उत्तरेकडून दक्षिणेकडे येणारे पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळत आहेत. त्यानंतर सोलापूरच्या पश्चिम भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरी आहेत सकाळपासून. त्यानंतर साताऱ्यातही हलक्या मध्यम पाऊस सरी आहेत आणि आत्ता साताऱ्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये कराडच्या आसपासच्या भागांमध्ये, पाटणच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा जोर थोडासा वाढला आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा दिवसभर थोडासा जोर कमी होता, मात्र आता सायंकाळी कोल्हापूरच्या दक्षिणेकडील घाटाच्या भागांमध्ये पावसाचा जोर हा वाढू लागला आहे. इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरीतही पावसाचा जोर हा आत्ता पुन्हा एकदा वाढू लागलेला आहे. त्यासोबतच नाशिकचे थोडेसे घाटाकडील भाग असेल जोरदार पावसाचे ढग आहेत. पुणे घाटाकडे हलक्या मध्यम, पुणे शहराच्या आसपासही हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. जळगावच्या उत्तरेकडील भागांमध्ये थोडा हलक्या पावसाचे ढग सध्या आहेत, म्हणजे जे अति उत्तरेकडील तालुका असेल चोपडा त्या ठिकाणी थोड्याशा पावसाच्या सरी झालेत आणि हा ढग आहे तो त्याच्या आसपासच पाऊस येतोय. इतर ठिकाणी मोठा पाऊस याच्यापासून सध्या नाही.
बाकी तुमच्याकडे जर पाऊस झाला असेल आज तर comment करून कळवा. आणि रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडील भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस सरी राहतील. चंद्रपूर, गडचिरोलीच्याही काही भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस सरीचा अंदाज राहील. अमरावतीचा उत्तरेकडील भाग जो आहे चिखलदऱ्याच्या आसपास या ठिकाणी पावसाची चांगली शक्यता राहील. त्यानंतर सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणीही रात्री चांगल्या पावसाच्या सरी, जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. रायगड, मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या मध्यम तर डहाणूच्या आसपासच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस सरींची शक्यता ही आज रात्रीसाठी राहील. सोलापूरच्या हे पश्चिम भागात माळशिरसच्या आसपास, पंढरपूरच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस राहतील आणि इतर काही तालुके असतील त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाच्या काही प्रमाणात नोंदी पाहायला मिळू शकतात. त्यानंतर जर आपण पाहिलं तर उद्यासाठी जी काही पावसाची शक्यता आहे ती अशीच दिसते की उद्यासुद्धा नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचे काही भाग असतील मुसळधार, तर एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होईल, तर बऱ्यापैकी भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील. त्यासोबतच नाशिकचा घाट, पुणे घाट, नगरच्या घाटाकडील भाग, सातारा घाटाकडील भाग, कोल्हापूरच्या घाटाकडील भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघरचे अंतर्गत भागांमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी पाहायला मिळू शकतात. एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. तर किनारपट्टीच्या भागांमध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल आणि झाली तर एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची नोंदसुद्धा होऊ शकते. तसेच धुळे, नंदुरबारच्याही पश्चिमेकडील भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. कोल्हापूर, सातारा, पुण्याच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहतील, मात्र पूर्वेकडे चाल तसं ह्या पाऊस सरी खूप कमी प्रमाणात पाहायला मिळतील. तसेच अमरावतीच्याही अतिउत्तरेकडील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी होतील. त्यानंतर राहिलेला जो भाग आहे वर्धा, अमरावतीचा राहिलेला भाग, यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी, सोलापूर, धाराशिव, बीड, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, अकोला हा जो काय मोठा भाग आहे या ठिकाणी झाल्या तर कुठेतरी हलक्या मध्यम पावसाच्या नोंदी होतील. खूप मोठ्या पावसाची किंवा सार्वत्रिक पावसाची शक्यता सध्या तरी या जिल्ह्यांमध्ये दिसत नाही. हा आपला अंदाज झाला. काय बदल असेल यामध्ये तर उद्या सकाळच्या अपडेटमध्ये तुम्हाला कळवूच. बाकी हवामान विभागाचे जर आपण इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या सातारा जिल्ह्यातील घाट भागांसाठी मुसळधार ते अतिमुसळधार पावसासह एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते असा रेड अलर्ट दिला आहे. तर साताऱ्याच्या इतर ठिकाणांसाठी हलक्या मध्यम पावसाची शक्यता त्यांनी वर्तवली. पुण्याच्याही घाटाकडील भागांमध्ये आणि कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे आणि राहिलेले जे भाग आहेत घाट भाग सोडून या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर रत्नागिरीमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसासह एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते याचा रेड अलर्ट दिलेला आहे. बाकी रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे.
त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. सोबत नाशिकच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह मध्यम पावसाची किंवा हलक्या मध्यम पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. तर जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मध्यम पावसाचा अंदाज वर्तवला आहे. राहिलेले जिल्हे आहेत सांगली, सोलापूर, धाराशिव, नगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने क्वचितच हलक्या पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या तरी हवामान विभागाने या जिल्ह्यांसाठी दिलेला नाही. पण जसं आपण सांगितलं की थोडा दिवस पावसाचा हा जोर आहे आणि तिथून पुढे पाऊस कमी होऊ शकतो आणि पुन्हा एकदा विदर्भाच्या भागांमध्ये पाऊस राहील, पण घाटाच्या भागांमधील जो पाऊस आहे त्यामुळे कोल्हापूरमध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. असा पाऊस जो आहे तो सध्या हळूहळू कमी झाला. आज चांगला पाऊस पडलेला नाही घाटामध्ये, त्यामुळे थोडीशी पूर परिस्थिती नियंत्रणात आहे. आणि आता जरी पावसाचा जोर वाढला तरीसुद्धा धरणामध्ये अजूनही खूप पाणी साठा किंवा पाणी साठवण्याची क्षमता आहे. बाकी त्याच्यावरचे काही नवीन अपडेट्स असतील कोल्हापूरच्या बाबत त्या आपण तुम्हाला या चॅनलवरती नक्कीच देत जाऊ. आणि इतर ठिकाणीसुद्धा जसं की आता खंड पडणार आहे, खास करून हा ऑगस्ट महिन्यात खंड आपल्याला विशेष प्रकर्षाने जाणवू शकतोय. आणि त्याच्यासुद्धा अपडेट्स येत्या दिवसामध्ये जसे अजून क्लिअर होत जातील तसं तुम्हाला त्याबाबतच्या अपडेट्स दिल्या जातील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.